आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
सामान्य जनतेचा गृहमंत्री अमित शाहा विरोधात जनआक्रोश.
बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा.
भारताचे केंद्रीय मंत्री व भाजपचे अध्यक्ष अमित शाहा यांनी केलेल्या वक्तव्यावरून देशात ठिकठिकाणी होणारी आंदोलने भाजपच्या डोईजड झाल्याचे दिसून येत आहे. संविधानप्रेमींना देशाच्या घटना निर्मात्याबद्दल संसदेत केलेली अवहेलना निश्चित सहन न होण्यासारखी आहे. संविधानाची विटंबना, कॉम्बिंग ऑपरेशन, सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा केलेला अपमान या सतत घडणाऱ्या घटनेने असहाय्य झालेल्या नागरिकांच्या भावनांचा असंतोष ठाणे रेल्वे स्थानकाजवळ पाहायला मिळाला. यावेळी संतप्त नागरिकांनी गृहमंत्री अमित शाह यांचा निषेध करून राजीनामाची मागणी केली आहे. या जनआक्रोशाला प्रचंड नागरिकांनी समर्थन दिले.
अमित शहाने जे वक्तव्य केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, तर त्यांना मी सांगू इच्छिते की आतापर्यंत आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये आहोत, ह्याच्यानंतर आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये नसणार. अमित शहाने जर राजीनामा नाही दिला तर आम्ही पुन्हा रोडावर उतरू. अमित शहाबद्दल आम्ही मोर्चा आंदोलन संपूर्णपणे महिला उपस्थित राहून आंदोलन करू आणि त्यांनी आम्हाला राजीनामा द्यावा. मंत्रीगृह जे पद आहे त्या पदाचा तुम्हाला अधिकार नाही आहे. अमित शहाला माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी राजीनामा द्यावा.
आजचं जे आंदोलन असं होतं की ज्या माणसाला भारतीय संविधानामुळं तिथं जायला दोन घोस खायला मिळतो आणि तोच माणूस बाबासाहेबाविषयी असे काही शब्द वापर करतो, त्याच्यामुळं जरासं आमचं म्हणणं दुःख नाराज झालं, आम्हाला म्हणणं आमचं दुखलं, म्हणून आम्ही हा मोर्चा केला. त्याच्यानंतर भारतीय संविधानाच्या दुसरी गोष्ट एक अशी आहे की सोमनाथ भाऊ आपले एक कायद्याचा अभ्यास करणारा जाणून बुजून त्याला जाणून बुजून त्याला पोलीस स्टेशनमध्ये त्याचा मर्डर केला जातो. ही कुठेतरी चुकीची गोष्ट आहे, कारण ज्याला आम्ही रक्षक मानतो ते जर आमचे भक्षक असतील तर आम्ही जायचं कुठं? माझं गव्हर्नमेंटला एकच सांगणं आहे की जर तुम्ही असं वारंवार जर आमच्यावर असं तुम्ही जर अन्याय करत राहिल्या, ज्या टायमाला आम्ही संविधानाला जर न पाळायचं ठरवलं तर त्या टायमाला भारत हा आपला भारत राहणार नाही. जेणेकरून तुम्ही कोणाची मिस्टेक झाली तर त्याला सहकार्य करा, तुम्ही त्याला जेलमध्ये घेऊन त्याचा मृत्यू करताय, त्याचा मर्डर करताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजेत.
गव्हर्नमेंट कशासाठी असते? गव्हर्नमेंट कशासाठी असते की गव्हर्नमेंट हा ज्याला दिनदुबळ्या माणसाला सांभाळण्यासाठी असते, ज्याच्यावर होणारा अन्याय कमी करण्यासाठी असते. हे चोर तडीपार, खायची अवकात नाही. अरे तुम्ही भीक मागणारे, चाय पिणारे, भारतीय संविधानामुळे आज पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर तुम्हाला मंत्रीपद भेटलं, बापाच्या जीवावर तुम्हाला खायला भेटलं, तुमची लायकी तरी होती का उभं राहायची, लायकी तरी होती का खायची? पण सगळं काही तुम्हाला आमच्या बापामुळे भेटलं आणि आमच्या बापावर तुम्ही टीका करताय. अरे तुम्हाला त्याचं भेटेल काय काही? कारण त्या कार्यकर्त्यांना भारतीय संविधान लिहिलं नसतं, माझ्या पप्पांना जर भारतीय संविधान लिहिलं असतं तर तुम्हाला तिथं उभं राहायचा अधिकार आला असता का? कुत्र्यासारखं मारलं असतं. फक्त तुम्ही कंट्रोल आहात फक्त भारतीय संविधानामुळं. तीन तीनदा सांगतो वॉर्निंग देऊन, जर तुम्ही भारतीय संविधानासंग खिलवाड केलात आणि आमच्या जर समाजाने एकदा एकत्र केलं तर कोणीही जिवंत राहणार नाही, निश्चित आहे. कारण कसं राहतं माहिती आहे का, आम्ही फक्त मानतो संविधानाला, म्हणून आम्ही तुमच्यावर हात उचलू शकत नाही. आम्ही ज्या टायमाला संविधान बाहेर कराल त्या टायमाला बाळो घरात घुसून मारा, घरात घुसून. मी तीनदा सांगतोय तुम्हाला की आमचे जर तुम्ही असे जर अनुयायी घरात घेऊन मारत असाल किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन असे मर्डर करत असाल, आम्हाला फक्त सांगा. जर करता तुम्हाला तेच करायचं असेल, आमच्या बापानं संविधान लिहिलं म्हणून आम्ही मजबूर आहोत, त्याचा फायदा घेऊ नका. ज्या टायमाला आम्ही संविधान आमच्या हिशोबाने हँडल करावं लागेल तर त्या टायमाला कोणाच्या बापाचं ऐकणार नाही. म्हणून माझी सर गव्हर्नमेंटला एक कळकळीची विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी सोमनाथ भाऊला मारलेला आहे त्यांना सस्पेंड करण्यात यावं, त्याच्या मिसेसला पाच करोडाचं मानधन देण्यात यावं आणि असं होऊच नाही याच्यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी. आणि ज्या पुतळ्या आपल्या बाबासाहेबांच्या टॅच्यूला ज्यानं मारहाण केली किंवा तोडफोड केलं, आमच्या हृदयावर वार केला, त्या आता नालायकाला अशी सजा दिली पाहिजे की दुसऱ्यांना तसा गुन्हा केलाच नाही पाहिजे. हा तुम्ही जर कठोर कारवाई केली तर शंभर टक्के असं होणार नाही असं मला वाटतंय. आणि बाकी जे काय आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने करायला पाहिजेत. पण ज्या टायमाला तुम्हाला जर असंच करायचं असेल आणि वारंवार करायचं असेल तर आमचं तिसरं आंदोलन होणार आहे. हँडिकॅप, विधवा, किन्नर सगळ्याला पंधरा हजार पगार द्या, नाहीतर त्यांचं त्यांना स्पेशल सरकार द्या. आम्हाला तुमच्या संग राहायचंच नाही. जो सरकार जर आमच्यावर अन्याय करत असेल तर तो सरकार मला नको, ते सरकारच नको. कारण ज्या सरकारामुळे जर माझ्या घरच्या घरच्यांना यांना त्यांना त्रास होत असेल तर तो सरकार मला अजिबात नाही पाहिजे. जिथं कमी तिथं आम्ही. तुम्ही त्यांच्यासाठी काय करताय? तुम्ही आमचे नोकर आहात हे विसरू नका, कारण तुम्ही फक्त आमच्यामुळे आहात. आमच्या एका मतदानामुळे तुम्हाला तर बसायचा अधिकार भेटलेला आहे आणि ते बी फ्रॉड करून आमच्या अर्ध्या लोकांना मतदान न करता तुम्ही डायरेक्ट त्यांची मतदानाची चोरी करून तुम्ही उभे आहात. यांच्यासाठी तुम्हाला आमचं निवेदन आहे की तुम्ही चांगले राहात तर चांगले राहूत, नाही तर घरात घुसून मारू.
शिवशाहू फुले आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समिती ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने शहर जिल्ह्याच्या वतीने हा जो मोर्चा आयोजित केला होता, त्या मोर्चाचं जे आयोजन आहे, ठाण्यातले सर्व पक्ष पक्ष म्हणजे सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष, सर्व गट आणि सर्व संघटना एकत्र येऊन हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा निषेध मोर्चा याच्यासाठी हा जो आयोजित केला होता, या मोर्चामध्ये संपूर्ण ठाण्यातील जनता मोठ्या संख्येने महिला आणि भगिनी सामील झाल्या होत्या. त्याचं कारण एकच आहे की केंद्रीय मंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शाहा यांनी जे काही बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल वक्तव्य केलेलं आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये अशांतता निर्माण केलेली आहे, त्याच्याबद्दल अमित शाह यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी हा निषेधाचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे की थांबून वक्तव्य केलेलं आहे आणि जाणीवपूर्वक वक्तव्य केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांनी असं म्हटलेलं आहे, जे घटनाकार आहेत, ज्यांच्या घटनेच्या द्वारे हा माणूस निवडून आला, ज्याच्यावरती गुन्हे आहेत तडीपारीचे, हा माणूस संविधानाच्या आधारावरती एक आरोपी बनतो आणि तो गुन्हा त्याने केलेला असताना तो खासदारपर्यंत पोहोचतो, खासदार होऊन तो मंत्री पदापर्यंत पोहोचतो. याचं कारण संविधान आहे आणि जे संविधान ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी राष्ट्रनिर्मिती या संविधानाच्या माध्यमातून केली, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अगदी कुत्सित आणि द्वेषमूलक भावनेतून त्यांनी म्हटलं की आंबेडकर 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 इतना बार अगर भगवान का नाम लेते तो सात जन्म का उनको स्वर्ग प्राप्त होता. अरे स्वर्गाच्या संकल्पना ह्या तुमच्या आहेत. जातीवाद्यांनो, मनीवाद्यांनो, मनुवाद्यांनो, तुम्ही संसदेमध्ये बसून तुम्ही हा जो जातीवाद आणि अंधश्रद्धा कर्मकांड पेरता, तुम्ही संविधानाने तुम्हाला दिलेले जे काही अधिकार आहेत, संविधानाच्या माध्यमातून तुम्ही सर्व धर्म समभाव तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे. अंधश्रद्धा कर्मकांड विरहित समाजाला निर्मिती केली पाहिजे. तुम्ही त्यांना अजून स्वर्ग दाखवता, म्हणजे या देशाचा विकास करायचा नाही, आर्थिक भौतिक विकास करायचा नाही आणि मात्र तुम्हाला काय करायचं तर स्वर्गामध्ये पाठवायचं. अहो, तुम्हाला आम्ही काय अडवलेलं नाही, तुम्ही स्वर्गामध्ये जा. अमित शाह, तुम्ही आणि तुमचे चेले चपाटे सगळे स्वर्गामध्ये जा, आम्हाला काही सुतक पडणार नाही, आम्हाला काही कमीपणा वाटणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आमची मागणी आहे की तुम्ही ताबडतोब या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. सर्व आंबेडकरवादी, संपूर्ण भारतवासी सगळ्यांची मागणी आहे, तुम्ही ताबडतोब राजीनामा या ठिकाणी दिला पाहिजे, त्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि दुसरी महत्वाची घटना या ठिकाणी झालेली आहे की रिपब्लिकन सेनेचे आदरणीय सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे जाहीर केलं होतं, परभणीमध्ये जी घटना घडली होती, संविधानाचं जे काही मोडतोड या जातीवाद्यांनी मनुवाद्यांनी केली, त्यांच्या जी काही सकल हिंदू संघटनेने मोर्चा काढला आणि त्या माध्यमातून त्या व्यक्तीला तोडफोड करायला लावली, हा आमचा पूर्णपणे आरोप आहे. आणि या व्यक्तीला त्यांनी तोडफोड करायला लावली आणि त्याला माती फिरवून तुम्ही जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांचा या गोष्टीला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा याला जर पाठिंबा देत असेल, याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो या मोर्चाच्या माध्यमातून. आणि त्या ठिकाणी जो काही जो समाजाच्या वतीने जो काही त्या ठिकाणी आंदोलन केलं, जो मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये या लोकांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं. कुठल्या प्रकारची या पद्धतीचे आदेश नसताना कोम्बिंग ऑपरेशन केलं पोलिसांनी. या परभणी पोलिसांनी आमचा एक उमदा तरुण जो वकिली करत होता, जो काही कायद्याचा अभ्यासक होता, याला यांनी बेदम मारहाण केलं, कस्टडीमध्ये घेतलं आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये जाऊन त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. मृत्यूच होत नाही तर त्याला या पोलिसांनी केलेला हा खून आहे, हा जाणून बुजून ठरवून केलेला खून आहे. त्यामुळे या महाराष्ट्र शासनाला सुद्धा आम्ही ताकीद देऊ इच्छितो की तुम्ही अशा पद्धतीने षडयंत्र रचत असाल आणि हा जो शासन पुरस्कृत जर समजा अशा प्रकारचा आंबेडकरवाद्यांवरती हल्ले करत असाल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हा ठाण्यातला मोर्चा पाहून तुम्हाला धडकी भरलेलीच असेल. याच्या पलीकडे सुद्धा संपूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ताबडतोब हा जो आमचा सोमवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी आहे, या सूर्यवंशीच्या कुटुंबियांना एक करोडची तुम्हाला या ठिकाणी कॉम्पेन्सेशन द्यावं लागणार आहे आणि नाही दिलं तर पुन्हा मंत्रालयावर संपूर्ण आंबेडकरी समाज उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी जितेश जाधव, Takshashila Express, ठाणे.